ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये स्वागत आहे आणि सविस्तरपणे बातमी पाहूयात. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आज बीडच्या वडवणी शहरामध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. पीडित कुटुंबाला न्याय मिळावा या प्रकरणामध्ये एसआयटी स्थापन करून सखोल चौकशी व्हावी आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं अशी मागणी करण्यात येते. वडवणीतील बाजारपेठा बंद ठेवून व्यापारी आणि पक्ष संघटनांनी बंदमध्ये सहभाग नोंदवलेला आहे, तर काही जणांना नोटीस देखील बजावण्यात आल्या आहेत. बाजारपेठेमधून आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
मयत डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये आज वडवणी शहर आणि तालुका बंदची हाक देण्यात आलेली आहे. या कुटुंबाला न्याय मिळावा अशी प्रमुख मागणी करत आज वडवणी तालुका हा बंद पुकारण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच ज्या वडवणीमधील बाजारपेठा असतील त्या पूर्णतः बंद ठेवण्याचा निर्णय या ठिकाणचे जे काही व्यापारी असतील त्याबरोबर सामाजिक संघटना आणि पक्ष संघटना यांनी घेतल्याचं देखील पाहायला मिळत आहे. जवळपास पाच दिवस या संपूर्ण घटनेला उड उलटत आहेत आणि असं असताना यातील जे काही दोषी असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई के-, केली जावी आणि त्याबरोबरच या कुटुंबाला न्याय मिळावा, सदरील प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं, त्याबरोबरच एस I T स्थापन करून यात सखोल चौकशी व्हावी अशी प्रमुख मागणी करत वडवणी शहर आणि तालुका हा कडकडीत बंद आज दिवसभर ठेवला जाणार आहे. दरम्यान याच अनुषंगानं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे एकशे अडुसष्ट प्रमाणे काही जणांना नोटीस देखील बजावण्यात आलेली आहे आणि हा बंद जो आहे तो शांततेत असावा असं देखील या ठिकाणी वडवणी पोलिसांनी जे आंदोलक असतील त्यांना म्हटलेलं आहे आणि एकंदरीतच या कुटुंबाला न्याय मिळावा अशी प्रमुख मागणी जी आहे ती यातून केली जात आहे. कॅमेरामन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed, वडवणी.